श्रीराम हा स्वतः नारायणाचा अवतार होता, पण का बरं त्याला दुःख होतं? का सीतेसाठी अश्रू ढाळले? आणि खरंच रामाला आपलं दैवत्व ठाऊक नव्हतं का? या प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी ही कथा आहे एका ग्रामीण रामभक्ताची, जो श्रद्धेच्या आधारावर आपल्या मनात गूढ असलेल्या प्रश्नांचा शोध घेतो. या कथेतून समजतं, रामाचं जीवन म्हणजे केवळ दैवी कथा नाही, ती आहे मानवतेची शिकवण. जो स्वतः नारायण होता, त्यानेही मनुष्यधर्म पाळला, दुःख भोगलं, आपल्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी. कोल्हापूरच्या गावाजवळ एक छोट्याशा खेड्यात हरिपूर एका जुनाट मंदिराच्या पायऱ्यावर बसलेला एक रामभक्त. नाव त्याचं तुका. गोऱ्या दाढीचे केस, डोळ्यात एक गूढ शांतता. रोज सकाळी आणि संध्याकाळी तो श्रीरामांचं भजन गात असे. एक दिवस गावातले काही तरुण हसत हसत म्हणाले, तुका काका, तुम्ही रोज श्रीरामाचा जप करता, पण एक प्रश्न विचारू का? तुका हसून मान हलवतो. रामाला स्वतःलाच माहीत नव्हतं का की तो भगवान नारायण आहे म्हणून? मग तो दुःख का सहन करत होता? का सीतेसाठी रडला? तुका क्षणभर गप्प झाला आणि मग म्हणाला, बसा, एक गोष्ट सांगतो, जी गोष्ट फक्त ऐकायची नाही, अनुभवायची आहे. एकेकाळी एका महात्म्याला एक प्रश्न पडला. भगवान श्रीराम जर नारायण होते तर त्यांनी सीतेसाठी अश्रू का ढाळले? त्यांनी ध्यानात बसून तपश्चर्या केली. काही दिवसांनी त्याला एक स्वप्न पडलं. त्यात तो स्वतः अयोध्येच्या राजवाड्यात होता. श्रीराम सिंहासनावर बसले होते. त्यांचं तेज अपार होतं, पण चेहऱ्यावर शोक होता. त्या क्षणी लक्ष्मण आत आले आणि म्हणाले, भाऊ, सीतामाता अजूनही वनवासात आहेत. लोकांच्या संशयामुळे तुम्ही तिला सोडलं, पण तिचं हृदय अजूनही रामनामात अडकलेलं आहे. त्यावर श्रीराम म्हणाले, माझंही मन तिच्यापासून वेगळं नाही, पण एक राजा म्हणून मला नियमांचे पालन करावे लागले. माझं दुःख हे वैयक्तिक आहे, पण माझं कर्तव्य सार्वत्रिक आहे. तेव्हा आकाशवाणी झाली, राम, तू नारायण आहेस, पण तू मानवी रूपात आला आहेस आणि तुला हे दुःख अनुभवणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात तुझ्या भक्तांना तू समजू शकशील. तुका काकांनी डोळे मिटले. एक स्फूर्ती त्यांच्या आवाजात उमटली. रामाला आपलं नारायण स्वरूप माहिती होतं, पण तो मानवी जीवन जगला, जेणेकरून आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्यांचा आदर्श घेता यावा किंवा आपल्याला आदर्श देता यावा. जर श्रीरामाने एकटं दुःख भोगलं नसतं तर आपल्याला आज त्यांचं नाव घेतानाही आधार मिळाला नसता. म्हणूनच तो आदर्श पुरुष आहे, मर्यादा पुरुषोत्तम. तेवढ्यात ते तरुण गप्प झाले. त्यांची नजर झुकली. तुका काका म्हणाले, राम काय आहे हे शब्दात सांगता येत नाही, तो अनुभवावा लागतो. रामाचं दैवत फार दूर नाही, तो आपल्या प्रत्येक श्वासात लपलेला आहे. तर मित्रांनो, आजची श्रीरामावरील कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.